मुक्ताई बहुउद्देशीय सेवाभावी शिक्षण संस्था बुलढाणाद्वारा संचलित मुक्ताई Convent Play Group, Nursery, K G one, K G two आणि पहिली ते पाचवी पर्यंत इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश देणे सुरू आहे. संपर्क अठ्ठ्याऐंशी तीस बावीस चौऱ्याऐंशी एकाहत्तर आणि अठ्ठ्याण्णव बावीस पन्नास सदोतीस पंचवीस. पत्ता माळविहीर, चेतनानगर, खामगाव रोड, सुंदरखेड, बुलढाणा. आजच आपला प्रवेश निश्चित करा. Rajmudra Banking career since two thousand twelve. Banking, staff selection, I B P S, T C S, R R B, S B I, scholarship, Navodaya, गणितीय ऑलिम्पियाड, सैनिक school, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard eight. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस त्र्याहत्तर पंच्याण्णव पन्नास आणि पंच्याण्णव शून्य तीन सोळा पंचवीस पंच्याण्णव.
सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
सद्यस्थितीत लग्न सराईची धूम सुरू असताना त्यात विनापरवाना डीजे वाजवण्यात येत आहे. आगामी काळात लग्न आणि इतर मिरवणुकीमध्ये विनापरवाना डीजे वाजवल्यास कठोर कारवाईचा इशारा बुलढाणा शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक ठाकरे यांनी दिला आहे. दिनांक अठ्ठावीस एप्रिल रोजी बुलढाणा शहर पोलीस स्टेशन येथे सर्व समाज बांधवांची बैठक घेण्यात आली आहे. यामध्ये हा निर्णय घेण्यात आला आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक सुनील कडासने यांच्या मार्गदर्शनाखाली ही मोहीम सुरू करण्यात आली आहे. लग्न आणि वरातीच्या मिरवणुकीमध्ये संवेदनशील ठिकाणी विनाकारण थांबवून कर्कश आवाजात डीजेच्या वाद्यावर आक्षेपार्ह गाणं वाजवले जात आहे. त्यामुळे दोन समाजामध्ये वाद निर्माण होऊन कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होत आहे. मिरवणुकीमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात डीजे वाजवले जात आहेत. बुलढाणा शहरात गेल्या चौदा एप्रिल रोजी मोठी घटना घडली. एका तरुणाची निर्घृण हत्या करण्यात आली आहे. डीजे आला म्हणजे दारू आली आणि नशेत काय करतील हे काही सांगता येत नाही. त्यामुळे या गोष्टीला कुठेतरी आळा बसायला हवा, यासाठी हा निर्णय घेण्यात आलाय. लग्न समारंभात डीजे वाजवण्यासाठी आता बुलढाणा शहर पोलीस स्टेशन येथून परवानगी काढण्यात येणार आहे. विना परवानगी कोणी डीजे वाजवल्यास त्याच्यावर कठोर कारवाई होणार आहे. त्या अनुषंगाने लग्न, वरात तसेच इतर कोणत्याही मिरवणुकीत कुणीही विनापरवाना डीजे वाद्यांचा वापर करू नये, असं आवाहन बुलढाणा शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार ठाकरे यांनी केलं आहे. या बैठकीला एपीआय निलेश लोधी, पोलीस कर्मचारी सह बुलढाणा शहरातील सर्व समाज बांधव उपस्थित होते. City news Buldhana. Shri Vilasrao Deshmukh शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस.